ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशानंतर काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अकलूजच्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपची साथ सोडत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणार असून अनेक वर्षानंतर माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे व माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे एकत्र आलेले आहेत. या संदर्भात विचारले असता काँग्रेसच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत प्रणिती शिंदे.
पाटील आणि पवार एकत्र.
खूप वर्षानंतर आज एकत्र आले, आज तुम्हाला अकलूजमध्ये दिसून येईल. मला असं वाटतं लोकांनी आता ठरवलं आहे, म्हणजे त्यांचे खासदार आमदार होते BJP, तरी ते आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस, आम्ही सगळे, आडम मास्टरजी, आप असेल, सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे. आता ही निवडणूक राहिली नाही आहे, ही चळवळ आहे जी लोकांनी ताब्यात घेतली.
2003ला ज्यावेळेस सोबत होता त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सोलापूर जिल्ह्यातले होते. मागच्या काही कालावधीमध्ये मंत्रिपद देखील साधारणतः मिळालेलं नाहीये. आता पुन्हा एकत्र
ही शोकांतिका आहे सोलापूरची, शोकांतिका आहे की मंत्रिपद नाही, साधे त्यांच्या आमदारांनी जे उमेदवार शिफारिश केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही. ह्याच्यावरून कळतं की त्यांच्यात काही ताळमेळ.
ऐन लोकसभा निवडणुकीत अकलूजचे मोहिते पाटील यांनी भाजपची साथ सोडल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाला मोठा खिंडार पडलेला असून मोहिते पाटील यांचे अनेक समर्थक सोलापूर जिल्ह्यात असल्यामुळे या निर्णयाचा मोठा परिणाम सोलापूर जिल्ह्यातील राजकीय परिणामावर होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या संदर्भात विचारले असता काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी मोठे वक्तव्य केले आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.